हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की तुम्ही सर्वजण मजेत असाल. तर आज आहे संडे आणि Guru Pornima. तर इथे पहा, निकिक्षाची झाली आहे सकाळ आणि आता ती आंघोळ करून रेडी झाली आहे. तर आज निकिक्षाने पिंकी पिंकी ड्रेस घातला आहे, तिच्या भोबूला आणि तिला मॅचिंग. तर इथे पहा, माझी पूजा झाली आहे आणि आता तुम्ही निकिक्षाची पूजा पहा. तर इथे निकिक्षा गुरु ब्रह्मा बोलत आहे. तर निकिक्षा अशी पूजा रोज सकाळी आणि संध्याकाळी करते. तर मी तुम्हाला आज तिची ही पूजा शेअर केली आहे. तर निकिक्षाची पूजा आता इथे झाली आहे आणि आता ती मोठ्यांचा आशीर्वाद घेते, जसा की माझा आणि तिच्या आजीचा. तर निकिक्षाचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.